देवदर्शनास येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी त्यांची पादत्राने मोफत सांभाळण्याचे काम येवल्यातील धडपड मंच या सामाजिक संस्थेतर्फे गेल्या अडोतीस वर्षांपासून येवला शहरापासून जवळच असलेल्या कोटमगाव येथील श्री जगदंबा माता नवरात्र यात्रोत्सवात अखंडितपणे सुरू आहे त्यांचा हा अनोखा उपक्रम सर्वांसाठीच अनुकरणीय ठरणारा असून त्यांच्या या अनमोल कार्याचा परिचय सर्वांनाच आदर्शवत ठरवेल यात शंका नाही संपूर्ण नवरात्रात दहा दिवस रोज सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत ही मोफत सेवा अखंडितपणे सुरू आहे येवल्या तालुक्यातील कोटाव येथील सगळ्यात मोठी यात्रा भरते पंचक्रोशीतले लोक तर येतात पण बाहेर गावून खूप लोक इथे येतात इथे दर्शनासाठी आल्यानंतर पादत्राने कुठे काढायचे हा मोठा प्रश्न पडतो दर्शनाला गेल्यानंतर निम्मलक्ष त्या देवीकडे असतं निम्मलक्ष आपले पादत्राणे चोरेले जातील का या भीती तिकडे लक्ष असतं ही त्यांची अडचण ओळखून आम्ही गेल्या अडतीस वर्षापासून ही मोफत चरण सेवा आम्ही सुरू केली सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत ही सेवा असते तुम्ही आम्हाला पादत्राणी इथे ठेवून थे द्या आणि निर्धास्तपणे देवीचं दर्शन घ्या आपल्या पादत्राणं जातील या भीतीने आपण धर दर्शने होत नाही असं होऊ नये म्हणून गेल्या अडतीस वर्षापासून ही अवयव ही सेवा चालू आहे याकरता आम्हाला तरुणाई बरीचशी मदत करते कोणी आपल्या सोडीप्रमाणे येतात मदत करतात आणि जातात एक दिवस शनी शनि रविवारी पटेल कंपनी इथले सॉ मिलवाले ते एक दिवस इथे सेवा देतात अशा बऱ्याच जणांचं सहकार्य इथे मिळतं ही स हे सेवा करण्यामध्ये आम्हाला एक मानसिक समाधान आणि मानसिक आनंद मिळतो आणि जोपर्यंत शरीर साथ देतं तोपर्यंत ही सेवा आम्ही चालूच ठेवणार आहे आणि येणारे भक्त ए, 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 हे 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 आम्ही यांना देव समजतो त्यांची पादात सांभाळण्यामध्ये आम्हाला मोठा आनंद आणि मानसिक समाधान मिळतो म्हणून आम्ही हे करतो जोपर्यंत शरीर साथ देते आणि जगदमी माते आम्हाला ही ताकद देते तोपर्यंत आम्ही सेवा व्याजपर्यंत चालू राहू चालू राहू